नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये kisaan agro. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. तर सकाळची ताजी अपडेट आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे. तर वाशी मार्केटमध्ये आवक आहे 8172 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे वाशी मार्केटमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला इथं 2400 रुपये क्विंटल उन्हाळ कांद्यांना. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 2800 रुपये क्विंटल मुंबईमध्ये कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज 3200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.